नमस्कार, मी गौरी बैकर मुंबई आउटलुकमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. आज दिनांक 18 डिसेंबर, पाहूया टॉप 5 घडामोडी. काही दिवसांपूर्वी महायुती सरकारचा पहिला मंत्रिमंडळ विस्तार हा पार पडला. त्यावेळी महायुतीच्या एकूण 40 मंत्र्यांनी शपथ घेतली. मंत्रिपद न मिळाल्याने अनेकांनी नाराजी देखील व्यक्त केली. तरी अद्याप खाते वाटप झालं नसल्याने अनेकांचं लक्ष आता त्याकडे लागलंय. मात्र आता खाते वाटपाचा फॉर्म्युला हा ठरला असून अजित पवारांकडे अर्थ खातं राहणार असल्याची आता माहिती आहे. सध्या संसदेत हिवाळी अधिवेशन सुरू आहे. या अधिवेशनात संविधानाच्या 75 वर्षाच्या गौरवशाली प्रवासानिमित्त संसदेच्या सभागृहात चर्चा सुरू आहे. या पार्श्वभूमीवर काल म्हणजेच 17 डिसेंबर रोजी राज्यसभेत केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी संविधानावर भाष्य केलं. दरम्यान यावेळी बोलताना अमित शहा यांनी विरोधकांवर जोरदार हल्लाबोल देखील केला. त्याचप्रमाणे काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांचा 54 वर्षाचा युवा नेता असा उल्लेख करत त्यांच्यावर खोचक टीका देखील केली आहे. महायुती सरकारच्या मंत्रिमंडळ विस्तारात राष्ट्रवादीचे वरिष्ठ नेते छगन भुजबळ यांची वर्णी न लागल्याने त्यांनी माध्यमांसमोर उघडपणे आपली नाराजी व्यक्त केली. छगन भुजबळांना मंत्रिमंडळ विस्तारातून डावलल्याचं चित्र वारंवार दिसून आलं. जहा नहीं चैना वहा नहीं रहना असं म्हणत छगन भुजबळांनी आपले मनातील खदखद ही व्यक्त केली होती. दरम्यान आज नाशिकमध्ये समता परिषदेची राज्यस्तरीय बैठक पार पडणार असून पुढची भूमिका काय असणार हे छगन भुजबळ आज स्पष्ट करणार आहेत. सध्या नागपुरात राज्य विधिमंडळाचं अधिवेशन सुरू झालंय. यानिमित्त उद्धव ठाकरे हे काल नागपुरात दाखल झाले. अशातच माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आणि विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट झाली. त्यावर अनेक चर्चा देखील रंगल्या. मात्र त्यावर आजच्या सामना अग्रलेखात मंत्रिमंडळ झाले रडारड सुरूच आहे असं म्हणत संजय राऊतांनी हल्लाबोल देखील केला आहे. सय्यद मुश्ताक अली ट्रॉफी 2025चे विजेतेपद पटकावणाऱ्या मुंबई क्रिकेट संघाने काही मोठे निर्णय घेतलेत. मुंबईने विजय हजारे ट्रॉफीच्या पहिल्या 3 सामन्यांसाठी आपला संघ हा जाहीर केला असून 2 दिग्गजांना संघाचा बाहेरचा रस्ता दाखवलाय. पृथ्वी शॉला संघात स्थान मिळालं नाहीये, तर सय्यद मुश्ताक अली ट्रॉफी दमदार फलंदाजी करणाऱ्या अजिंक्य रहाणे याला देखील 3 सामन्यांसाठी विश्रांती देण्यात आली आहे. त्याचबरोबर श्रेयस अय्यरकडे आता मुंबई संघाचं नेतृत्व असणार आहे.